नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. पौष शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी. मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की पुत्रदा एकादशीचे व्रत का करतात, कसे करतात आणि पुत्रदा एकादशीचे एक माहात्म्य काय आहे, काय आहे त्यामागील कथा. तर मित्रमैत्रिणींनो, जाणून घेऊया या व्हिडिओमधून पुत्रदा एकादशीची कथा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, आता मी तुला पुत्रदा एकादशी व्रताचे माहात्म्य सांगतो, ते ऐक. पूर्वी भद्रावती नगरीत सुकेतुमान नावाचा राजा राज्य करीत होता. तो महापुण्यशील आणि पराक्रमी असा होता. त्याला शैव्या नावाची पत्नी होती. ती लावण्यवती महान पतिव्रता होती. उभयतांना सर्व सुखे अनुकूल होती. संपत्ती त्याची दासी झाली होती. ऐश्वर्य हुजऱ्या बनले होते. ज्ञान भाट झाले होते. सामर्थ्य रक्षक बनले. पण हे धर्मराजा, त्यांना पुत्र संतान नव्हते. ज्या घरात सर्व प्रकारची सुखे आहेत पण त्या घरात तान्हेले हसत नसेल, चिमुकले बोबडे बोलत नसेल, सोनुले खेळत नसेल, तर ते घर तेजस्वी तारकांनी व्यापलेल्या पण चंद्रप्रकाश नसलेल्या सुंदर आकाशाप्रमाणे वस्त्रालंकारांनी सजलेल्या पण कपाळी कुंकुम तिलक नसलेल्या स्त्रीप्रमाणे, सुराज्याने जिवंत दिसणाऱ्या पण स्वातंत्र्य नसल्यामुळे मेलेल्या देशाप्रमाणे, नवविधा भक्तीने नटलेल्या पण भावा वाचून विटलेल्या संतांप्रमाणे होय. मित्रमैत्रिणींनो, वनात संचार करीत असताना नाना प्रकारचे पशु पक्षी, लतावृक्ष, निसर्गाचे देखावे पाहिले. पण जेव्हा त्यांनी गायी आपल्या वासरांना पाजीत असलेल्या, चिमण्या आपल्या पिल्लांना भरवीत असलेल्या, हरिणी आपल्या पाड्यासह उड्या मारीत असलेल्या पाहिल्या, तेव्हा त्यांना फार दुःख झाले. मनुष्यावर दुःखाचे संकट कोसळले म्हणजे त्याला देवाची आठवण होते. याच न्यायाने त्यावेळी राजाला भगवंताचे स्मरण होऊन त्याने श्रीकृष्णाची प्रार्थना केली की हे श्रीकृष्णा, जगनियंत्या, पुत्रसंतान नसल्यामुळे आम्ही उभयता अत्यंत दुःखी झालो आहोत. आता हे दुःख आम्हाला सहन करवत नाही, तेव्हा यातून आम्हाला मुक्त कर. तू सर्व शक्तिमान आहेस. अशा प्रकारे तो भगवंताची प्रार्थना करीत आहे. तो त्याला समोर एका सरोवर ऋषींचा समुदाय स्नान करीत आहे असे त्यास दिसले. तेव्हा तो आपल्या पत्नीसह त्यांच्याकडे जाण्यास निघाला. ते सरोवर मानसरोवराहूनही अत्यंत रमणीय होते. त्यातील पाणी अमृताच्या तोडीचे होते. त्यात राजहंस पोहत होते. जागजागी कमले विकसित झाली होती. त्यावर भ्रमर गुंजारव करीत होते. भोवताली आंब्याची, चिंचेची, पेरूची, वडाची, पिंपळाची, नारळाची, फणसाची सर्व प्रकारची दाट अशी झाडी होती. त्यापैकी प्रत्येक वृक्ष पुष्पांनी फुलले होते, म्हणून ते आनंदित दिसत होते. त्यातून ज्यांना सुगंधित पुष्पांनी फुललेल्या जाईजुईसारख्या वेलींनी आलिंगन दिले होते, त्यांच्या आनंदाचे पर्यवसान रंगेलपणात झाले होते. असल्या कित्येक रंगेल वृक्षावर पोपट मैना एकमेकांना खुलवीत होत्या, कोकिळा गायन करीत होत्या, बुभुक्षित पक्षी फळांवर ताव मारीत होते, माकडे एकमेकांना वाकुल्या दाखवीत होती. सरोवराचे काठावर एका बाजूला पांढरी शुभ्र कबुतरे वर मान करून छाती काढून ऐटीने डुलत चालली होती, तर दुसऱ्या बाजूला हरिणांचा कळप पाणी पित होता. तिसऱ्या बाजूला हिरव्यागार गवतात गायी आपल्या वासरांसह चरत होत्या आणि मस्त बैल आपल्या शिंगांनी माती उकरून डरकाळ्या फोडीत होते. तर चौथ्या बाजूला जीव निवांत अशी जागा पाहून बगळे कासवादी जलचरांना भिवून काठांशी आलेल्या माशांना गिळण्याकरता एका पायावर उभे राहून त्यांचे ध्यान करीत होते. अशा त्या रमणीय सरोवरात त्या ऋषीजनांपैकी कोणी स्नान करीत होते, कोणी स्नान करून अंग पुसून दुसरी वस्त्रे नेसीत होते, कोणी आपला जटाजूट नीटनेटका करीत होते, कोणी रुद्राक्ष, स्फटिक इत्यादी प्रकारच्या आपल्या माळा ठाकठीक बसवीत होते, कोणी भस्म लावित होते, कोणी वेदघोष व स्तोत्रपाठ करीत होते. अशा त्यांच्या स्थितीत तो राजा आणि राजकांता तेथे आली. ते त्या ऋषीजनांना साष्टांग नमस्कार घालून हात जोडून उभे राहिले आणि म्हणाले, महाराज, आपण कोण आहात हे आपल्या या सेवकाला कृपा करून सांगा. मी भद्रावती नगरीचा राजा आहे. आपल्या या साऱ्या प्रकारावरून आपण धर्मशील आणि समर्थ आहात असे दिसते. राजाचा हा प्रश्न ऐकून ते ऋषी म्हणाले की, हे राजा, आम्ही विश्वेदेव आहोत. आज पुत्रदा एकादशी असल्यामुळे आम्ही या ठिकाणी स्नानास आलो आहोत.
जे कोणी पुत्राची इच्छा धरून हे ekadashi vrat करतील त्यांना पुत्रप्राप्ती होईल. ऋषीजनांचे हे भाषण ऐकून राजाला अत्यंत आनंद झाला आणि तो म्हणाला की, महाराज, मला पुत्रसंतती नसल्यामुळे मी दुःखित झालो आहे. माझ्या पितरांचा उद्धार कसा होईल याचीच मला अहोरात्र काळजी लागून राहिलेली आहे. तेव्हा या पुत्रदा एकादशीचे व्रत कसे करावे हे विधियुक्त सांगा, म्हणजे मला या दुःख सागरातून आपण तारल्यासारखे होईल. महाराज, या आपल्या सेवकावर कृपा करा. पुढे त्या ऋषीजनांनी त्या राजाला पुत्रदा एकादशीच्या व्रताचा विधी कथन केला आणि राजाने आपल्या पत्नीसह आणि त्या ऋषीजनांनी तेथे पुत्रदा एकादशीचे व्रत केले. नंतर राजा आपल्या घराकडे परत आला. काही दिवसांनी त्याला रूपवान गुणवान असा पुत्र झाला आणि अंती सद्गतीही मिळाली. हे धर्मराजा, जे कोणी हे पुत्रदा एकादशीचे व्रत करतील आणि माहात्म्य ऐकतील ते पुण्यवान होऊन मोक्षाला जातील. पौष शुक्ल पक्षातील एकादशीलाच पुत्रदा एकादशी म्हणतात. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे पुत्रदा एकादशीची ही कहाणी आहे आणि याची प्रचितीही आहे. ज्यांना पुत्रसंतती हवी आहे त्यांनी नक्की हे व्रत करावे आणि श्रद्धेने मनापासून करावे. यावेळी कथाही पुत्रदा एकादशीची ही कथा नक्की ऐकावी. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. धन्यवाद.